नमस्कार मित्रांनो, वर्षातली हीच ती वेळ आहे जेव्हा आम्ही कोंबड्यांचा जो खड्डा आहे ज्यात आम्ही भाज्या, बियर वेस्ट किंवा शेण किंवा इतर गोष्टी टाकून सडवून अळ्या बनवून कोंबड्यांना खायला घालतो, तो खड्डा आम्ही आता साफ करतो. हा साफ करून इथलं सगळं तयार झालेलं जे खत आहे ते आम्ही आमच्या भाज्यांच्या पॅचमध्ये मूव्ह करतो. चला बघूया आपण कसं करतोय. हे बघा, हा जो तुम्हाला दिसतोय याच्यात जी खाली गेलेला जो पार्ट आहे, हा हा चौकोन, आता हा ॲक्च्युली दीड फुटाचा खड्डा आहे बा अशा प्रकारचा. त्याच्यामध्ये सगळ्या टॉप लेअरमध्ये ही सगळी कोंबडीची विष्ठा आहे, शेण आहे, सगळं आहे, असं मिळून हा असा तयार तयार थर तयार झालेला आहे. इथलं आता सगळं हे खत काढून आता आम्ही मूव्ह करतोय आमच्या भाजीच्या पॅचमध्ये. पण पंधरा वीस दिवसापूर्वी आम्ही तुम्हाला एक व्हिडिओ दाखवला होता ज्यामध्ये फ्लेल मूवर या मशीननी आम्ही आमची ज्वारी आणि इथलं सगळं जुनं पीक होतं ते कापून त्याचा भुसा केला आणि त्याला कव्हर केलं होतं आमच्या वीड कंट्रोल मॅट्सनी. तर बघूया आपण आजची काय स्थिती आहे आणि हे जे खत आहे ते आणून आम्ही इथे टाकतोय. हे बघा, वीड कंट्रोल मॅट काढल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की आमचे सगळे ज्वारी आणि हे आहे ते जळून गेलेलं आहे. थोडंसं गवत आहे इकडे आहे, पण त्याचे पण सगळी त्याचं हे झालेलं आहे. आता हे बघा, या या वीड कंट्रोल मॅट खाली पण आपण बघू शकताय, बघा सगळं कुजायला सुरुवात झालेली आहे आणि अर्ध्याच्या वर कुजलेलं आहे. त्याच्यावर आणून आम्ही आता कोंबडीचं हे खत टाकलं बघा. आणि इथे आमची ऑलरेडी पालेभाजी लागवड पण करून झाली हा पूर्ण पट्ट्यामध्ये. तर आता या आठवड्यामध्ये इथे पालेभाजी टाकली आहे, पुढच्या आठवड्याची तयारी इथे चालू आहे, त्याच्या पुढच्या आठवड्यात इथे, त्याच्या पुढच्या आठवड्यात इथे, असं चार आठवड्याचा आमचा महिन्याचा सिक्वेन्स लागेल. चौथ्या आठवड्याच्या एंडला, पाचव्या आठवड्याच्या स्टार्टिंगला तिथून हार्वेस्टिंग सुरू होईल. आणि हे जे दोन आहेत इथे आम्ही कोबी, फ्लॉवर, ब्रॉकली असं करू. त्यानंतर हेच जे वीड कवर मॅट्स आहेत ते या पट्ट्यात जातील. आता बघा इथे केवढं गवत आहे, हे गवत कापलं जाईल आणि त्या वीड कवर मॅट्स इथे येतील आणि एक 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 तुकडा असाच कंटिन्यू होईल हे शेत संपेपर्यंत. ही पद्धत वापरून न नांगरता, जमीन न नांगरता आम्ही ते तयार करू शकतो, तिथलं गवत मारू शकतो. आणि पूर्ण अर्धा एकर ही जागा आहे ती हळूहळू हळूहळू आम्ही कल्टिवेशन खाली आणतो. टप्प्याटप्प्याने पालेभाजी टाकल्याने आणि दर आठवड्याला पालेभाजी टाकल्याने आम्हाला कंटिन्युअस पालेभाजीचा सप्लाय मेंटेन करता येतो आमच्या दुकानामध्ये. तर ही पद्धत कशी वाटली आम्हाला जरूर कळवा, कमेंटमध्ये तुमचे प्रश्न विचारा आणि अजून कुठल्याही बद्दल कुठल्याही प्रकारची माहिती हवी असेल तर ती कमेंटमध्ये आम्हाला विचारा, आम्ही त्याबद्दल एक सेपरेट व्हिडिओ बनवू.